राम राम मंडळी, कसे आहे सगळे? मस्त आहे ना? मस्तच राहा. चला तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे बिना वाटणाचं चिकन कसं बनवायचं, मस्त तरीदार चिकन. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला तर आता रेसिपीला सुरुवात करू. इथे मी आता अर्धा किलो चिकन स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आहे. तीन चार पाण्याने स्वच्छ असं आपण चिकन धुवून घ्यायचं आहे आणि तुम्हाला हवे तसे पीस तुम्ही कट करून घ्यायचे. आता इथे मी कढई तापत ठेवलेली आहे. कढई आपली चांगली गरम झाली, त्यामध्ये मी आता तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला तरीवालं चिकन जर आवडत असेल तर तुम्ही तेल तेलाचा वापर जास्त केला तरी चालेल. आता याच्यामध्ये मी दालचिनी, तमालपत्र आणि कढीपत्ता टाकून घेतला आहे. तो चांगला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, तडतडेल असा, जरा लालसर होऊ द्यायचा आहे, त्याचा सुगंध येईपर्यंत. इथे मी मध्यम आकाराचे तीन कांदे कापून घेतलेले आहे बारीक. बघू शकता तुम्ही, मी तीन प्र कांदे कापून घेतलेले आहेत बारीक असे. आता ते आपण चांगले तेलात परतवून घेऊया आणि कांदा लवकर परतवण्यासाठी आपण त्याच्यात मीठ टाकायचं आहे, म्हणजे लवकर कांदा परतला जातो. बघा मी आता याच्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घेतलेलं आहे. आता त्या व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. कांदा असा छान असा परतवून घ्यायचा, अजिबात कांदा जळून नाही द्यायचा. आता इथं आपला कांदा परतवून झालेला आहे. इथे मी मालवणी मसाला, त्याच्यामध्येच रा लाल मिरची पावडर, गरम चिकन मसाला आणि हळद टाकला आहे, गरम मसाला नाही टाकला आहे. मसाले टाकून चांगले व्यवस्थित परतवून घ्यायचे, मसाल्याचा कच्चापणा राहणार नाही असं ठेवायचं. आणि आलं लसूण पेस्ट पण मी टाकले, तो व्हिडिओ स्किप झाला आहे माझ्याकडनं. इथे मी दोन मध्यम आकाराचे टमॅटो कापून घेतलेले आहेत. ते टमॅटो चांगले असे स्मॅश होईपर्यंत स्मॅश होईपर्यंत होऊ द्यायचे आहेत. बघा आता इथे मी टमॅटो चांगले पण टमॅटो टाकून चांगल्या प्रकारे परतवून घेतले. आता इथे मी दोन मिनटं झाकण ठेवून घेणार आहे, म्हणजे टमॅटो नरम झाले की चांगले स्मॅश होतील, टमॅटो असा दिसणार नाही आपल्याला. आणि त्याच्यामुळे भाज्या के चिकनला असं चांग घट्ट अशी ग्रेव्ही होणार आहे मस्तपैकी. बघू शकता इथे तेल पण सुटलं आहे चांगलं आपल्याला. बघा आता इथे टमॅटो चांगला स्मॅश झालेला आहे, मऊसर असा झालेला आहे, त्याच्यामुळे स्मॅश करायला जास्त काही अवघड नाही आहे. बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्येच मी कोथिंबीर ॲड करून घेणार आहे. कोथिंबीर टाकून छान असं परतवून घ्यायचं आहे. आणि ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल आणि आवडीने घरातले सगळे खातील एवढी छान chickencurry होते ही बिना वाटणाची. बघू शकता आता मी इथे कोथ आता कोथिंबीर टाकून चांगलं परतवून घेतलं. आता त्यामध्ये चिकन घालून चिकन असं दोन ते तीन मिनटं परतवून घेऊया, चांगला मसाला त्याला ला लागला पाहिजे. बघा मी आता इथे चिकन व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही चिकन कशा प्रकारे मी परतवून घेते. चांगलं व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. चिकनला आपोआप पाणी सुटतं आणि तेल पण सुटतं आहे. बघा इथे मी दोन मिनटं आता चिकन असं परतवून घेतलं आहे. बघू शकता त्याला कशा प्रकारे तेल सुटत चाललेलं आहे.
आणि त्यामध्ये थंड पाणी नाही घालायचं, गरम पाणी घालायचं. गरम पाण्याने चिकनला टेस्ट छान येते, थंड पाण्याने टेस्ट एवढी येत नाही. त्याच्यामुळे चिकन कर करताना कधी पण गरम पाणीच घालावं. बघा, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही कमी जास्त पाणी घालू शकता. जर तुम्हाला घट्ट म्हणजे असं घट्ट ग्रेव्ही पाहिजे असेल तर पाणी तुम्ही कमी घाला आणि जर तुम्हाला असं थोडंसं पातळ जर भाकरीबरोबर चुरून खायचं असेल तर तुम्ही पातळ पण बनवू शकता. बघा, चवीनुसार मी इथे मीठ घालून घेतलेलं आहे. आणि ही रेसिपी करण्या म्हणजे रेसिपी दाखवण्यापासून तर पूर्ण चिकन होईपर्यंत याला पंधरा मिनटं तरी लागतात. व्हिडिओ पूर्ण पंधरा मिनटाचा नाही बनवलेला आहे. बघा, आपल्या बा चिकनला कशी उकळी फुटली. त्याच्यानंतर झाकण ठेवून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं असं आपण झाकण ठेवून व्यवस्थित उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकतात आपलं इथे चिकन आता तयार झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही हे चिकन नक्कीच ट्राय करून बघा, खूप आवडेल. आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने कधी घाई गडबडीचं काम असेल तेव्हा आपल्याला जर चिकन करायचं मन झालं असेल तर अशी रेस ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.